जय जिजाऊ, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय भीम. सर्व महामानव महामातांना विनम्र अभिवादन करतो. वंचित बहुजन आघाडी या नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एकमध्ये काँग्रेस पक्षाचे संतोष उर्फ रेगन सत्तापा कांबळे व वंचित बहुजन आघाडीचे श्वेता हसरत कांबळे या दोघांची संयुक्त युती होऊन त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्याच पद्धतीने प्रभाग क्रमांक सातमध्ये सर्वसाधारण पुरुष यामध्ये दिलीप बच्चाराम शिंगाडे हे या ठिकाणी उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीची अधिकृत घोषणा झालेली आहे. येणाऱ्या या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे हे दोन्ही उमेद उमेदवार पूर्ण ताकदीने अ, या या नगरपरिषदेच्या अ, निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. आणि सर्व जनमताचा कौल जर बघितला तर वंचित बहुजन आघाडीकडे आता सर्वांचाच कौल वाढलेला आहे आणि शंभर टक्के आमचे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये बाजी मारल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामध्येच आम्हाला नॅशनल काँग्रेस पक्षाचे देखील आता सहकार्य मिळालेले आहे. प्रभाग क्रमांक एकमध्ये आमची युती जाहीर झालेली आहे. त्याच अनुषंगाने सर्व हुपरी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस यांचा आता झंझावात आपल्याला पाहायला मिळेल आणि प्रस्थापितांनी आमच्या या युतीची आता धडकी घेतलेली आहे आणि शंभर टक्के विजयाचा गुलाल हा आमच्या सर्वच उमेदवारांच्यावर पडल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी असे सर्वांना जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.